शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, अजित पवारांचा खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट दोन लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. त्याचबरोबर ते या जे अकरा जिल्ह्यातील बँक या बँकेतही कर्जमाफी होणार आहे. अत्यंत महत्त्वाचं, किती शेतकरी पात्र आहेत, किती शेतकरी अपात्र आहे, डबल कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, गावानुसार लाभार्थ्यांची यादी कशी चेक करायची आहे, जाहीर आलेली आहे, ही अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या माध्यमातून शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये कर्जमाफी देण्यात येणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहतो पाहणार आहोत. दिवसापूर्वीच काही काम न करता काही मा मा देण्याचा सांगितले, परंतु मित्रांनो, कोणत्या कालावधीमध्ये घेतलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, तसेच किती कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना किती घेतलेल्या शेतकऱ्यांना कर्ज मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अजित पवारांचा हा सगळ्यात मोठा निर्णय आहे आणि त्यांनी काय अपडेट दिलेले आहे हे पाहून घेणार आहोत. निसर्गाच्या लहरी कारभाराच्यामुळे अधिक शेतकरी हल हवालदिल झाले. त्यात कोरोना आणि लॉकडाऊन देखील ग्रामीण भागात अर्थचक्र बिघडून गेले. अशा परिस्थितीत कर्जमाफीचे निर्णय निर्णय घेऊन सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिला. म्हणजेच आपल्याला दोन हजार अठरापासून कोरोना स्थिती निर्माण झाली आणि दोन हजार तेवीसपर्यंत कोरोना स्थिती निर्माण झाली. पीर पीक पेरणीसाठी कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना कर्ज फे परतफेड करता आली नाही. त्यामुळे शेतकरी कं शेतकऱ्यांना डबल कर्ज मिळत नव्हतं. त्यामुळे शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. तर राज्यातील तेहतीस हजार आठशे बा पंच्याण्णव थकीतबाज शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत हा सगळ्यात मोठा निर्णय आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त कर्जमाफीबद्दल अजून काही नवीन अपडेट असलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. हा व्हिडिओ जितका होईल तितका शेतकऱ्यांना शेअर.